आपला तो आपलाच असतो. आपल्या अडचणी समजून घेणारा, आपले प्रश्न समजून घेणारा आणि आपल्या प्रश्नांना खऱ्या अर्थाने न्याय देऊन लोकांना सुखसुविधा उपलब्ध करून देणारा नगरसेवक आपल्याला या प्रभागातून आणि थेट जनतेतून नगराध्यक्ष निवडण्याची ही निवडणूक आहे. त्यामुळे या निवडणुकीमध्ये प्रचंड बहुमताने आपले मतदानरूपी आशीर्वाद भारतीय जनता पार्टीच्या या उमेदवारांना देऊन नगर अध्यक्षासह दोन्ही नगरसेवक निवडून द्यावेत. तसेच येणाऱ्या 8 दिवसाच्या कार्यकाळात तुम्ही आम्हाला वेळ द्या, सहकार्य करा व आशीर्वाद द्या. त्यानंतर पुढचे 5 वर्ष तुम्हाला तक्रार करण्याची संधी मिळणार नाही. निवडणूक दिलेल्या या उमेदवारांच्या पाठीशी मी खंबीरपणे उभा असेल व सरकारच्या माध्यमातून थेट आपल्यापर्यंत योजना आणण्यासाठी मी प्रयत्नशील राहील, अशा प्रकारचे मी आपल्याला अभिवचन देतो, असे प्रतिपादन विधान परिषद सभापती प्राध्यापक राम शिंदे यांनी केले. जामखेड नगर परिषदेच्या प्रचाराची रणधुमाळी सुरू झालेली आहे. त्यानुसार आज दिनांक 23 रोजी भाजपाच्या वतीने प्रभाग क्रमांक 7 मधून नगरसेवक पदासाठी उमेदवारी करत असलेले माजी नगरसेवक मोहन पवार व नंदा प्रवीण होळकर तसेच नगर अध्यक्ष पदासाठीच्या उमेदवार प्रांजल अमित चिंतामणी यांच्या प्रचारार्थ तपनेश्वर भागात प्रचार रॅलीचे आयोजन करण्यात आले होते. या अभूतपूर्व प्रचार रॅलीची मोठ्या जल्लोषात सुरुवात करण्यात आली. सिद्धिविनायक मंदिरातील गणेशाला व तपनेश्वर महादेव मंदिर येथेही प्रचाराचा नारळ वाढवण्यात आला. यानंतर या रॅलीचे तिथेच सभेत रूपांतर झाले. यावेळी नगर परिषद निवडणुकीसाठीचे पक्षाचे मुख्य समन्वयक प्राध्यापक मधुकर राळेभात, माजी जिल्हा परिषद सदस्य दत्ताभाऊ वारे, बाजार समितीचे सभापती शरद कारले, माजी सभापती डॉक्टर भगवान मुरुमकर आदी मान्यवरांसह पक्षाचे पदाधिकारी, कार्यकर्ते व मतदार बंधू भगिनी व शहरातील नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते.
नगर परिषदेच्या निवडणुकीसाठी 24 नगरसेवक आणि थेट जनतेतून नगराध्यक्ष पदाच्या भारतीय जनता पार्टीच्या निवडणुकीसाठी प्रचाराचा शुभारंभ आज 8 नंबर वार्डामधून होतोय. 7 नंबर, त्याच्यानंतर 8, त्याच्यानंतर 6, सगळीच आता एकानंतर एक प्रत्येक प्रभागात जाऊन सगळे प्रमुख पदाधिकारी, माझ्या समेत असलेले या निवडणुकीचे मुख्य समन्वयक प्राध्यापक मधुकरआबा राळेभात, त्याचबरोबर नगराध्यक्ष प्रांजल अमित चिंतामणी, त्याचबरोबर आमचे या प्रभागातले होळकर, त्याचबरोबर पवार हे नगरसेवक आणि सर्वच पदाधिकारी या ठिकाणी उपस्थित आहेत. खरं तर या नगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये अतिशय मोठं जनतेचा प्रतिसाद मिळत असताना दिसतोय. अनेक लोकांच्या माध्यमातून जे आपल्या भावना त्यांनी व्यक्त केलेल्या आहेत. आता प्रत्यक्ष ज्यावेळेस मी पहिल्यांदाच आता या तपनेश्वरमध्ये महादेव मंदिरामध्ये प्रचाराचा या प्रभागातला श्रीफळ फोडून त्याचा शुभारंभ करण्याच्या दृष्टिकोनातून पोहोचलो तर अत्यंत प्रचंड असा नागरिकांनी, जनतेने, विशेष करून महिलांनी उत्स्फूर्त असा प्रतिसाद दिलेला आहे. आणि म्हणून येणाऱ्या 2 तारखेला भारतीय जनता पार्टीची सत्ता नगरपालिकेवरती निर्विवादपणे प्रस्थापित होईल असा माझा विश्वास आहे.
सभांचं काही नियोजन वगैरे केलं?
येणाऱ्या कालखंडामध्ये आज सुरू झालेलं आहे. प्रत्यक्षात प्रचार हा निवडणूक आयोगाच्या निर्देशाप्रमाणे 26 तारखेला सुरू होणं अपेक्षित आहे. त्यामुळे वेगवेगळ्या ज्या काही प्रभागातल्या नगरसेवकाच्या आणि प्रमुख पदाधिकाऱ्याच्या दरम्यान चर्चा होईल, त्या दृष्टिकोनातून आम्ही मुख्य सभेमध्ये कोणाला आणायचं, कोणाला नाही आणायचं याच्या संदर्भामध्ये चर्चा होईल.
7च्या नगरसेवक उमेदवार व जनतेतून थेट नगराध्यक्षपदाच्या उमेदवार सौ प्रांजल चिंतामणीताई व सौभाग्यवती होळकरताई आणि श्री मोहन पवार या तीनही उमेदवाराचा प्रचाराचा नारळ वाढवण्यासाठी या ठिकाणी उपस्थित असलेले जामखेड तालुक्याचे भाग्यविधाते, महाराष्ट्राचे महामहिम सभापती माननीय रामजी शिंदे साहेब, उपस्थित असलेले सर्व पदाधिकारी, मान्यवर, या प्रचार सभेला आवर्जून प्रचारासाठी उपस्थित असलेल्या सर्व माझ्या माता भगिनी, कार्यकर्ते मंडळी आणि या परिसरातील सर्व मतदार बंधू आणि भगिनी, खरं तर गेल्या 4 दिवसापासून या नगरपालिकेच्या प्रचाराची रणधुमाळी सुरू झाली म्हणायला लागेल. अजून प्रचाराला सहसी सुरुवात झालेली नाही, ती 25 तारखेला होणार आहे. परंतु आपल्या पक्षाचे उमेदवार निश्चित झाल्यामुळं आपण प्रचाराला सुरुवात केलेली आहे. आज या ठिकाणी या तिन्ही उमेदवाराचा प्रचाराचा नारळ माननीय राम शिंदे साहेबांच्या हाताने वाढून या ठिकाणी प्रचार सुरू होत आहे. आपण सर्वजण या ठिकाणी प्रचारक आहात. मग प्रचारकाचं पहिलं काम आहे की आम्ही काय केलं आतापर्यंत. देशात भारतीय जनता पार्टीचं सरकार आहे, महाराष्ट्रात भारतीय जनता पार्टीचं सरकार आहे आणि या शहरातही भारतीय जनता पार्टीचं सरकार असलं पाहिजे. हा आपला तुमचा सगळ्यांचा प्रचाराचा मुद्दा असला पाहिजे. तुम्ही सांगायचंय लोकांना. आमच्या माता भगिनी ज्यावेळेस प्रचाराला जातात त्यावेळेस त्यांनी सांगायचे, लाडकी बहीण या सरकारने दिलं, शेतकऱ्यांना पेन्शन या सरकारने सुरू केली.
तुम्हा आमच्यासाठी मग कलाकाराच्या मानधनाची योजना असेल, पेयजलची मोठी जी 200 कोटीची योजना आहे ती असेल, त्या सगळ्या गोष्टी ज्यावेळेस तुम्ही महिलांना सांगताल त्यावेळेस महिलांना तेच लक्षात येईल की आपण का भारतीय जनता पार्टीला मतं दिले पाहिजे. आणि म्हणून आपण सगळेजण प्रचारक म्हणून या ठिकाणाहून निघताना भारतीय जनता पार्टीचा मुख्य अजेंडा आपण लोकांना समजून सांगितला पाहिजे, लोकांना दाखवला पाहिजे. आणि आतापर्यंत केलेली कामं जे अगदी कालपर्यंत लोकांच्या खात्यामध्ये अतिवृष्टीचं अनुदान जमा होते, पेरणीचं अनुदान जमा होते, त्या शेतकऱ्याला अपेक्षित नव्हतं, परंतु तेही सरकारने दिलेले. म्हणजे हे सरकार तुमच्या आमच्या सामान्यांसाठी काम करणारं सरकार आहे, हे लोकांपर्यंत आपण पोहोचवलं पाहिजे आणि ते पोहोचवल्यानंतर मतदार आपल्या बरोबर राहतील. खरं तर मतदाराचा कौल दिसून येतोय, मतदार सध्या आपल्या बरोबर आहेत, लोकांमध्ये उत्साह आहे, लोकांना आता 10 वर्षानंतर पुन्हा नगरपालिकेला मतदान करता येते. आणि म्हणून हा सगळा विचार तुम्ही सगळ्यांनी या ठिकाणी व्यक्त करावा. खरं तर प्रचारासाठी भरपूर नेते मंडळी आलेले, पण प्रचाराचा आणखी 2 जागेवर नारळ फोडायचा असल्यामुळं जास्त वेळ न लावता आपण सर्वजण या ठिकाणी प्रचाराचा शुभारंभासाठी उपस्थित राहिला त्याबद्दल आपल्या सगळ्यांचं स्वागत करतो. आणि
परिषद निवडणूक 2025 आज प्रभाग क्रमांक 7 मधील प्रचाराचा शुभारंभ करण्यासाठी महाराष्ट्र राज्य विधान परिषदेचे सभापती आदरणीय राम शिंदे साहेब या ठिकाणी काही क्षणात उपस्थित होत आहेत. या ठिकाणी मतदारसंघातील सर्व नागरिकांच्या उपस्थितीमध्ये आपण या ठिकाणी प्रचाराचा शुभारंभ करत आहोत. पक्षाचे प्रमुख पदाधिकारी, लोकप्रतिनिधी या ठिकाणी उपस्थित आहेत. खऱ्या अर्थानं हा सर्व जनतेचा कौल बघत असताना विजय हा निश्चित वाटतोय. प्रभाग क्रमांक 7 मधील उमेदवार होळकर नंदाताई प्रवीण या अ मधून उमेदवार आहेत. ब यासाठी उमेदवार म्हणून आमचे सहकारी मित्र पहिले नगरसेवक राहिलेले पवार मोहन सीताराम हे उमेदवार आहेत. नगराध्यक्ष पदासाठी माझी पत्नी सौभाग्यवती प्रांजल अमित चिंतामणी या देखील उमेदवार आहेत. तीनही उमेदवार हे भारतीय जनता पार्टीचे अधिकृत उमेदवार असून त्यांना कमळ या चिन्हासमोरील बटन दाबून त्यांना प्रचंड मतांनी विजयी करावं असं आवाहन आपल्या मीडियाच्या माध्यमातून मी करत आहे. अनेक भागात शहरात फिरत असताना जवळपास सर्वच नागरिकांचा कल हा सत्तेसोबत आणि केंद्र आणि राज्य सरकारमध्ये असलेलं भारतीय जनता पार्टीचं सरकार, त्या माध्यमातून होणारा शहराचा विकास यासाठी जनतेचा कौल त्या ठिकाणी आम्हाला दिसत आहे. जनता नक्कीच आम्हाला आशीर्वाद देईल अशी मी या ठिकाणी अपेक्षा व्यक्त करतो आणि सर्व नागरिकांना नम्रपूर्वक मतदार राजाला विनंती करतो की आपण कमळ या चिन्हासमोरील येत्या 2 तारखेला बटन दाबून आम्हाला मतदान रूपी आशीर्वाद द्यावा, जेणेकरून आम्हाला या संपूर्ण जनतेची सेवा करण्याची संधी मिळेल. धन्यवाद.